महाराष्ट्राचे गृहसचिव, होम डिपार्टमेंटचे होम सेक्रेटरी मंत्रालयातील इकबाल चहल साहेब, मी मागील दोन वर्षापासून जिथे राहत आहे त्याच्यामध्ये एक शेजारी आहेत पुरुषोत्तम पंडित. यांच्याशी माझा कोणताही आर्थिक व्यवहार नाही, काही संबंध नाही. मी चौदा वर्षांतर इथे राहायला आलो, परंतु एके दिवशी त्यांनी आमची वीज कापली, पाणी बंद केलं, शिव्या दिल्या, धमक्या दिल्या, माझ्या डोक्याने काचा फोडल्या, माझ्या बायकोवर अंगावर घालून कपडे फाडले आणि एवढं सगळं होऊनसुद्धा मी पोलिसांकडे गेलो तर पोलिसांनी तक्रार घेण्याच्या अगोदरच त्यांची तक्रार घेतली. स्थानिक पोलिसांनी लाच घेतली त्यांच्याकडून. एवढे होऊनही हे सगळं सहन केलं, परंतु पुरुषोत्तम पंडित, त्यांच्या बाजूचे नितीन मुखेडकर आणि ह्या सगळ्यामध्ये माझी सासूंनी, माझे मेहुणे या सगळ्यांनी गुन्हेगारी करत असताना माझ्याविरुद्ध केली. याच्यानंतर मी स्थानिक CIDCO police station, D C P zone सगळीकडे तक्रारी केल्या, काही झालं नाही. मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली, त्याच्यानंतर तुमच्याकडे ती तक्रार गेली. मग तेव्हा तुम्ही इलेक्शनच्या कामात होतात. मग वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये मी तक्रार फिरत राहिली. मंत्रालयामध्ये पंधरा ते वीस मी फोन केले, फॉलोअप केले, तुमच्या डिपार्टमेंटची कारवाई करतो असे ईमेल पण आले. ते ईमेल करणाऱ्यांना मी उत्तर दिली, तुमच्या लँडलाईनवर फोन केले, पन्नास एक वेळा तर फोन लागलेच नाहीत. इकबाल चहल साहेब, तुम्हाला जर अजित पवारांनी धमकी दिली पुण्याच्या कार्यक्रमामध्ये की चहल पुढच्या असं चालणार नाही, चतुर्शृंगी पोलीस स्टेशनचं काम झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, तुम्ही चुपचाप बसता. म्हणजे तुम्हाला राजकीय धमकी आल्याशिवाय, शिवीगाळ केल्याशिवाय, तुमच्या बदल्या केल्याशिवाय तुम्ही सरळ कामच करत नाही. तुमच्याकडे पुरावे दिले, मुख्यमंत्री कार्यालयाकडून आलेला विषय, मग तुम्ही पुरुषोत्तम पंडितला कधी अटक करणार, कधी कारवाई करणार तुम्ही? मी मेल्यावर? म्हणजे जेव्हा प्रश विषय तुमच्या सोयीचा असेल, राजकीय असेल, तेव्हा तुम्ही कामं करणार. हां, तुम्ही महाराष्ट्राचे गृहसचिव आहात का भाजपचे आहात का संघाचे आहात का पैसे दिल्याशिवाय कामं नाही करत तुम्ही? हां, काय इकबाल चहल साहेब, मनोज जोशींपासून तर देवेंद्र फडणवीस सगळ्यांचे हल्ले मी पचवलेला माणूस आहे. उगाच माझ्याशी वाकड्यात जाऊ नका. माझ्या सत्ता, पैसा, गुंडगिरी नाही आहे. मी नियमाने लढणारा माणूस आहे, नियमाने चालणारा माणूस आहे. मी किती बदनाम आहे आणि माझं कॅरेक्टर कसं आहे, फालतू गोष्टी करू नका. तुम्ही चोवीस तासाच्या आत पुरुषोत्तम पंडितवर कारवाई करा, अन्यथा मी तुमच्याविरुद्ध मोदींकडे तक्रार करेन आणि पुढे मग सोशल मीडियावर सगळा विषय नेईल. तसंही आता मी फार काळ जगणार नाही आहे, त्यामुळे अत्यंत तातडीने तुम्ही कारवाई करणार आहात की नाही मला सांगा. मी तुम्हाला हाही सगळा व्हिडिओ ईमेलवर पण पाठवत आहे, त्याची लिंक ट्विटर हँडलवर पाठवत आहे, तुमच्या मंत्रालयात फोन करून सांगतो आहे. बाकी सगळे पुरावे सगळं सगळं तुमच्याकडे पडलेले आहेत. तुमचं पाणी बंद करतात, दहशत दाखवतात, घरातून हाकलून द्यायचा प्रयत्न करतात, मारायचा प्रयत्न करतात आणि तुमचं सरकार काहीच करत नाही. हा नालायकपणा आहे, सुधारा.